सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik च्या गोल्ड क्लब मैदानपासून कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात येत आहे. आपल्या कामगारांच्या विविध मागण्यांसाठी सी टू हा मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चात शेकडो कार्यकर्ते, कामगार सहभागी झाले. कामगारांच्या बाजूने कायदे करा, त्याची अंमलबजावणी करा, कामांच्या तासात वाढ करू नका, कोणत्याही क्षेत्रात निश्चितकालीन रोजगाराला मान्यता देऊ नका, अशा विविध मागण्यांसाठी हा विराट मोर्चा काढण्यात येत आहे. आठ तासाचे कामासाठी तीस हजार रुपये किमान मासिक वेतन, दहा हजार रुपये मासिक पेन्शन एस आय मध्ये लागू करा, अशी विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी भूषण जैन, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.